शिवस्मारक लवकर व्हावे यासाठी सर्वांनी एकत्र यावे, वाल्मिक दामोदर. शहराच्या मध्यवर्ती भागात छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्यदिव्य शिवस्मारक उभारण्याच्या प्रस्तावास रिपाईंचे नेते वाल्मिक दामोदर यांनी स्पष्टपणे समर्थन दिले आहे. या संदर्भात त्यांनी शिवस्मारकाला विरोध करणाऱ्यांची भूमिका आणि आरोपांवर आक्षेप नोंदविला. वाल्मिक दामोदर यांनी सांगितले की आमदार अनुप अग्रवाल यांच्या पुढाकारातून मनोहर सिनेमा परिसरात शिवस्मारक उभारण्याचा प्रस्ताव प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अधिकृत पुतळ्यासाठी 90 बाय 90 चौफूट जागा उपलब्ध करून दिली जात आहे. याबाबत कोणतीही हरकत नसताना विरोधकांकडून गैरसमज पसरवले जात आहेत. शिवस्मारकाच्या नावाखाली 2300 चौफूट जागेवर मोठ्या प्रमाणावर मालमत्ता हडप करण्याचा आरोप पूर्णतः निराधार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अशा प्रकारचे आरोप करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला जात आहे. शिवस्मारकाला विरोध नाही असे म्हणत प्रत्यक्षात न्यायालयात दावे दाखल करून कामात अडथळे आणले जात असल्याचा आरोप त्यांनी केला. शिवस्मारक शहराच्या मध्यभागी असल्याने वाहतूक कोंडी किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल हा युक्तिवादही चुकीचा असल्याचे श्री वाल्मिक दामोदर यांनी नमूद केले. विरोधकांचा खरा विरोध शिवस्मारकाला नसून धुळे शहरात सुरू असलेल्या सर्वांगीण विकास कामांमुळे आमदार अनुप अग्रवाल यांच्या कार्याला असल्याचा आरोप त्यांनी केला. राजकीय मतभेद बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासाठी सर्वांनी एकत्र यावे आणि भव्यदिव्य शिवस्मारक लवकर व्हावे यासाठी सर्वांनी एकत्र यावे, वाल्मिक दामोदर. शहराच्या मध्यवर्ती भागात छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्यदिव्य शिवस्मारक उभारण्याच्या प्रस्तावास रिपाईंचे नेते वाल्मिक दामोदर यांनी स्पष्टपणे समर्थन दिले आहे. या
65ला धुळे नगरपालिकेने महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा या जागेवरती उभारलेला होता आणि आमची या परिसरातल्या सगळ्या नागरिकांची मागणी होती, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा याच जागेवरती व्हावा. आणि त्या दृष्टिकोनातून गेल्या वेळेला महापौर कल्पना काकू असताना बापूदादा शार्दूल, मी, संदीप दुबळे असे अनेक लोक या भागातून आम्ही त्यांना भेटलो होतो, शिष्टमंडळ गेलो होतं, आमची मागणी होती. परंतु धुळे शहराचे नवनिर्वाचित आमदार यांच्या पुढाकाराने या जागेवरती धुळे शहराच्या मध्यभागी भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभारल्या जात आहे. त्याचा आम्हाला फार मोठा आनंद आहे.
विकास कामाच्या संदर्भामध्ये स्पर्धा जरूर असली पाहिजे, पण स्पर्धा करत असताना विकास कामांना विरोध करणं तेही आम्ही समजू शकतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं राजकारण करून त्याला स्मारकाचं काम बंद पाडणं याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.